मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
अठराशे एक्क्याण्णव साली सर्वात पहिल्यांदा अनागरिक धर्मपालांनी या आंदोलनाची सुरुवात केली आहे. अठराशे ऐंशी साली महाबोधी महाविहाराचं उत्खनन झालं अठराशे ऐंशी साली आणि त्याच्यानंतर सर्वप्रथम बौद्ध अनुयायी म्हणून अनागारिक धर्मपाल जे श्रीलंकेचे आहेत ते तिथे आले आणि त्यांनी सर्वात पहिल्यांदा ते आंदोलन सुरू केलं की महाबोधी महाविहाराचं प्रबंधन अं, बौद्धांच्या हातात असावं. परंतु तेव्हापासून आतापर्यंत बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहाराचं प्रबंधन दिलेलं नाही आणि त्यामुळे संपूर्ण देशभरात आणि संपूर्ण जगभरात अनागारिक धर्मपालांनी जे आहे ते त्यावेळेला सुद्धा आंदोलन चालवलं आणि एकोणीसशे तेहतीस पर्यंत ते जिवंत होते, तोपर्यंत त्यांनी ते आंदोलन लढले. त्यानंतर मात्र ते आंदोलन स्टॉप झालं, बंद झालं. पुढे एकोणीसशे ब्याण्णव साली भंते सुरई ससाई जे नागपूरला असतात त्यांनी ते आंदोलन पुन्हा सुरुवात केलं आणि ते एवढं जोश, एवढं जोरदार ते आंदोलन झालं की संपूर्ण देशभरातून लाखो लोक बुद्धगयाला आणि दिल्लीला जात होते. जंतर मंतरवर जवळपास बेचाळीस दिवसाचे धरणे त्या ठिकाणी सुरई ससाईंनी केलेलं आहे. अठरा दिवसाचे त्यांनी सतत अमरण उपोषण तिथे केलेलं आहे, तरीही या सरकारला जाग आली नाही. एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्यांदा एक थोडासा बदल झाला आणि त्या आंदोलनाचा परिणाम असावा कदाचित चार बौद्ध भिक्षू समितीमध्ये घेण्यात आले. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे जे गुरु होते चंद्रमणी महास्थवीर, त्यांचे एक शिष्य अं, भिक्षू ज्ञानेश्वर महास्थवीर, एक आग्र्याचे भिक्षू आनंद महास्थवीर, भंते सुरई ससाई आणि एक भिक्षू प्रज्ञाशील थेरो, या चार भिक्षूंना घेण्यात आलं. आणि पहिल्यांदा एकोणीसशे बावन्नच्या पूर्वी चंद्रमणी महास्थवीर भिक्षू हे तिथे होते आणि त्यानंतर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत कोणीही भिक्षू महाबोधी महाविहारामध्ये अध्यक्ष नव्हते किंवा सचिव नव्हते. एवढा प्रचंड अन्याय होता. आणि पहिल्यांदा त्यांनी एकोणीसशे शहाण्णवच्या समितीमध्ये भिक्षू प्रज्ञाशील यांना घेतलं, परंतु त्यांनाही त्यांनी पूर्ण वेळपर्यंत राहू दिलं नाही. अन्यायाचा अन्यायाची एक मर्यादा असते आणि तो अन्याय महाबोधी महाविहारावरचा एवढा प्रचंड आहे की तुम्हाला लक्षात आणून देतो, दोन हजार सालच्या समितीमध्ये सचिव म्हणून ज्यांची नेमणूक केली बिहार सरकारने, त्या काळामध्ये लालू प्रसाद यादवची पत्नी राबडी देवी मुख्यमंत्री असताना एक कालीचरण सिंग यादव असं एका गृहस्थाचं नाव आहे ज्याच्यावर सात खुनांचे आरोप होते आणि त्या व्यक्तीला महाबोधी महाविहाराचा सचिव करण्यात आलं. जिथून संपूर्ण जगाला शांततेचा संदेश मिळाला तिथे एक गुंडागर्दी करणारा माणूस सचिव म्हणून बसवण्यात आला आणि हा प्रचंड जातीवाद हा बिहार सरकारने केला. हे सर हे बिहार सरकारच्या ताब्यात आहे. आता एक मुख्य कारण मी आपल्याला लक्षात आणून देतो की बिहार सरकारला त्या महाबोधी महाविहाराच्या अनुषंगाने कोट्यावधी नाही अरबो रुपयाचा पैसा मिळतो.
भंतेजी, एक मिनिट थांबून तुम्हाला मी एक त्याला प्रश्न करतो.
विश्वामध्ये भिक्खूंचं एक मोठं संघटन आहे. बौद्धांचं बौद्ध विहार हे तुम्ही म्हणल्याप्रमाणे अ, प्रशासनाच्या चुकीमुळं आणि जुन्या कायद्याच्या नियमामुळं आज आपल्या बौद्धांच्या किंवा भिक्खूंच्या ताब्यात नाहीये. जर तुम्ही हे महाराष्ट्रभर, देशभर असे निवेदनं देऊन, आंदोलनं करून जर अ, सरकारनं, राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं, बिहार सरकारनं जर दखल घेतली नाही, तुमच्या एका हाकेवर आज नांदेडमध्ये एवढ्या तप्त उन्हामध्ये सर्व आंबेडकरी समाज एकत्र वटला, एक वटला, एकत्र आला, एक युनिटी दिसली. याच्यानंतरची आंदोलनाची दिशा आपण एक अ, या भिक्षूचे नेते, भंतेचे नेते म्हणून काय सांगणार महाराष्ट्राला आणि राज्याला?
संपूर्ण देशभरात हे आंदोलन जिल्हा लेवल आतापर्यंत चालत आहे. आता संपूर्ण जिल्ह्यातील बौद्ध भिक्षू आणि अखिल भारतीय भिक्खू संघ आहे आमचा. तर भिक्खू संघाची जी कोअर कमिटी आहे त्या कमिटीने एक निर्णय घेतला आहे. त्या आंदोलनाची दिशा आता यापुढे ठरवण्यात येणार आहे आणि संपूर्ण देशभरातलं आंदोलन एकाच वेळेला बिहारभर म्हणजे पाटण्यावर बिहार विधिमंडळावर आम्ही मोर्चाच्या रूपामध्ये घेऊन जाणार आहोत. मी स्वतः माझ्या वतीने पूर्वी पण मी जाहीर केलेलं होतं की आम्ही सर्व इथपर्यंत आता तयार झालेलो आहोत की या मागणीसाठी आम्हाला आमचा बळी देण्याची गरज पडली तरी आम्ही सज्ज आहोत. कोणत्याही क्षणाला आम्ही त्यासाठी तयार आहोत. फक्त शासनाच्या विरोधात आमचा हा लढा आहे आणि देशभर जोपर्यंत आता हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात दिलं जात नाही तोपर्यंत हा लढा याच प्रमाणे, याच गतीने, यापेक्षा अधिक गतीने हा तीव्रपणे लढला जाणार आहे आणि तो लढला जाणार आहे. महाबोधी महाविहाराचा देशभर लढा लढला जाणार आहे. आपण सर्वांनी दखल घ्यावी.